नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे थालीपीठ.
आपण पाहणार आहोत थालीपीठ करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. गव्हाचं पीठ, ज्वारी नाचणीचं मिक्स पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन. गहू आणि ज्वारी नाचणीचं पीठ आपण समप्रमाणात घेतलेलं आहे, तर त्याच्या अर्ध्या प्रमाणात तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. हळद, तिखट, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, मीठ, सफेद तीळ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि कांदा, अद्रक, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या. मिक्सरचं भांडं घ्यायचं, अद्रक, लसूण आणि आपण घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या हे आपण मिक्सरमध्ये अजिबात पाणी न घालता फिरवून घेणार आहोत. यामध्ये गव्हाचं पीठ, नाचणी आणि ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन, चवीपुरतं मीठ, हळद, तिखट, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर, थोडेसे तीळ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट, बारीक चिरून घेतलेला कांदा. तुम्ही ओव्याचा देखील वापर करू शकता. आता हे सर्व साहित्य असं व्यवस्थित मिक्स करून लागेल तितकं थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ मळून घ्यायचं. थालीपीठाचं पीठ असं मळून झाल्यावर जास्तीत जास्त 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं. आपलं पीठ मळून बरोबर 10 मिनिटं झालेली आहेत. असा ओला कपडा घ्यायचा. तुम्हाला प्लास्टिकची पिशवी वापरायची असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकता. असा पिठाचा गोळा घ्यायचा. पिठाला पाण्याचा हात लावून तो पाहिजे तितका पातळ थापून घ्यायचा.
आपला गोळा असा छान थापून झाल्यावर यावर सफेद तीळ घालून घ्यायचे आणि सफेद तीळ देखील असे ओल्या हाताने प्रेस करून घ्यायचे. थोडंसं तेल हातावर घ्यायचं आणि वरून असं लावून घ्यायचं आणि आपल्या थालीपीठला असे होल पाडायचे. आणि आपण थापलेला थालीपीठ असं हातावर घ्यायचं. एक साईडला पॅन किंवा तवा असा गरम करून घ्यायचा. घाई न करता हळूच असं पॅनवर ठेवायचं आणि हा कपडा काढून घ्यायचा. या होलांमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. एक साईडने थालीपीठ छान शेकल्यावर अशी दुसरी बाजू पलटून घ्यायची आणि पुन्हा यामध्ये असं थोडंसं तेल घालून घ्यायचं. दही आणि दहीबरोबर असं गरम गरम थालीपीठ खायचं. तुम्हाला जर हे लोणचं किंवा इतर कोणत्या चटणीबरोबर खायला आवडत असेल तर तुम्ही तसं देखील खाऊ शकता. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.